अंबाजोगाईकरांचं ग्रामदैवत असलेल्या श्री योगेश्वरी देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवास घटस्थापनेनं प्रारंभ झाला. गेल्या 2 दिवसापासून राज्यभरातील मान्यवर गायक कलावंत, भारुडकार, प्रवचनकार आदींनी या ठिकाणी हजेरी लावली. तर नवरात्र महोत्सवातील विशेष आकर्षण असलेले रामायणाचार्य हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांच्या रामकथेला आज बुधवार दिनांक 24 सप्टेंबर पासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. ही रामकथा येत्या 29 सप्टेंबर पर्यंत असणार आहे. प्रारंभी रामचरित मानस ग्रंथाची आरती करून या रामकथेला सुरुवात झाली. या आरतीसाठी योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे राजकिशोर मोदी, शिरीष पांडे, भगवानराव शिंदे, कमलाकर काका चौसाळकर, संजय भोसले, श्रीराम देशपांडे, पूजाताई रामभाऊ कुलकर्णी आदी उपस्थित होते. रामकथेच्या प्रारंभी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे सचिव गिरधरलाल भराडिया, सारंग पुजारी यांनी हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांचा सत्कार केला. या प्रसंगी रामकथेच्या पहिल्याच दिवशी ढोक महाराज यांनी विविध प्रसंग, विविध घटनाक्रम उभे करून भाविकांच्या हृदयाला साद घातली. रामकथा म्हणजे प्रत्येकाच्या घरातील कथा आहे. यात प्रेमाचे नाते आहे, संघर्ष आहे, नात्यांची किनार आहे, संस्काराची व आदर्शाची या ठिकाणी सांगड घातलेली आहे. सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत रामकथा राहील असं ढोक महाराज यांनी सांगितलं. 3 तासाच्या रामकथेत महाराजांनी अनेक प्रसंग जिवंत करत त्या वातावरणात नेलं. आयोजनाबद्दल योगेश्वरी देवल कमिटीचं कौतुक करून पवित्र अशा ठिकाणी ही रामकथा होत असल्यानं प्रत्येकानं सपत्नीक हजर राहावं असं आवाहन केलं. आजच्या दिवशीचा समारोप हनुमंतरायाच्या आरतीनं केला. या आरतीसाठी देवल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य भगवानराव शिंदे, राजकिशोर पापा मोदी, पूजाताई कुलकर्णी, उल्हास पांडे, कमलाकर काका चौसाळकर, श्रीराम देशपांडे, संजय भोसले यांच्यासह इतर उपस्थित होते. ही रामकथा ग्रहण करण्यासाठी अंबाजोगाईतील ज्येष्ठ कलावंत हरिभक्त परायण उद्धव बापू आपेगावकर, उद्योजक माधव आबा होळंबे, मोरेवाडीचे माजी सरपंच वसंतराव मोरे, सौ सुनीताताई राजकिशोर मोदी, भूषण सेठ मोदी, विशाल जहागीरदार, पवन भराडिया, गिरीश बापू पुजारी, किशनराव भोसले, शरद भिसे, हरिभक्त परायण शिवानंद गिरी महाराज, हरिभक्त परायण पवार महाराज यांच्यासह आध्यात्मिक क्षेत्रातील व इतर क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
प्रपंचामधील सर्व प्रश्नांची उत्तर आहे. रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे, तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीचं साधन आहे. अशी सुरस, अवीट, पवित्र, गोड श्रीरामकथा आज सर्वांचं श्रद्धास्थान, पवित्र कालावधी नवरात्र महोत्सव, योगेश्वरी मातेच्या दरबारात कथेचा शुभारंभ होतोय. यापूर्वी अंबाजोगाई शहरामध्ये राजकिशोरजी मोदी साहेबांनीच एकदा मोठी कथा घडवून आणली होती. याही कथेचं निमंत्रण चाकरवाडीच्या माऊलीच्या पुण्यस्मरणाच्या सप्ताहातच मला दिलं गेलं. 90 वर्ष वयाचे, आमचं 72 चालू आहे, मला हात धरून वर यावं लागलं. त्यांनी प्रास्ताविक केलं म्हणजे आम्हाला आशीर्वाद दिला. इथल्या सर्व विश्वस्त मंडळीच्या द्वारा, सर्वांची नाव मला माहिती नाही, पण आता हळूहळू माहिती होईल. मला मिळालेलं निमंत्रण आमचे शांती ब्रह्म गिरी गुरुजी यांनी सर्वांच्या वतीनं मला केलेलं वेल्डिंग, नाही का? कुठपर्यंत आले बाबा? माझ्या आईच्या पुण्यस्मरणार्थ नागपूरच्या पुढे 70 किलोमीटर तिथे मोठा सप्ताह होता. सर्व मंडळीला वाटे लावून वेळ कशी वाचवायची, मोदी साहेबांना सांगितलं, कथा कुठेही असलं तरी मुक्काम माझा मोदी साहेबाकडेच असणार, हा एक हट्ट. आणि आज घरी येणार नाही, वेळ संपलेली आहे, रस्त्यातच चंदन लावलं. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, ढोक महाराज म्हणजे बिघडलेल्या घड्याळी दुरुस्त करणे. तरी 20 मिनिट आज उशिरा आलोच. जवळजवळ 800 किलोमीटरचा प्रवास झाला. पण उद्यापासून तसं होणार नाही. मोदी साहेबाकडेच मुक्काम असल्यामुळे मी 6:45ला येणार दररोज. बरं का कुलकर्णी ताई? तुम्ही संधी सोडू नका. तरी 10ला तुम्हाला मोकळे करेल. आजही 10ला तुम्हाला सुटी देतो, काही काळजी करायची नाही. अतिशय सुंदर नियोजन. याचं कारण आहे, योगेश्वरी मातेचे सगळे विश्वस्त एका माईची लेकरं होऊन एकत्रित येऊन हा कारभार करतात, हे त्याचं उत्तर आहे. हा आनंद आपणाला अजून 5 दिवस लुटायचा आहे.
समाधान वाटलं. भागवा भागवी नाही, काट कसर नाही. लाडक्या लेकीचं लग्न श्रीमंत बापानं ऐश्वर्यात करावं तसं योगेश्वरी मातेच्या ऐश्वर्याला शोभेल असा हा ऐश्वर्य संपन्न सोहळा. सुंदर मंडप, एक नंबर साऊंड सिस्टीम, अजिबात घाबरायचं नाही. माझ्या उपस्थित माय बहिणी, सर्व विश्वस्त मंडळी, जाणते पारमार्थिक श्रोते आणि या सर्वांच्या एकत्रीकरणानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. आज नवरात्र उत्सवातला तिसरा दिवस आहे. एकंदर 10 रात्री वर्षभरातल्या कल्याणाच्या आहेत, बाकी सगळ्या भिवंडीच्या आहेत कल्याण. एक शिवरात्र आहे आणि एक नवरात्र आहे. हे दोन्ही शब्द मराठी माणसाच्या परिचयाचे आहेत. शिवरात्र शब्दाला कल्याण शब्द जोडला, शिव ऐसा शब्द कल्याणदायक. आणि नवरात्राच्या कालावधीला भक्ती शब्द जोडला, नवविध भक्तीच्या नवरात्रा. श्रवण भक्ती, कीर्तन भक्ती, स्मरण भक्ती, पादसेवन भक्ती, अर्चन भक्ती, वंदन भक्ती, दास्य भक्ती, सख्य भक्ती, आत्मनिवेदन भक्ती. याला साध्या सरळ खेड्यातल्या भाषेत आमच्या माऊल्या पहिली माळ, दुसरी माळ, तिसरी माळ, काही म्हणा, पण नवविध भक्तीच्या नवरात्रा असा पवित्र कालावधी आहे. रामकथा आपल्या जीवनाच्या व्यथा कमी करण्यासाठी आहे, मनोरंजनासाठी नाही. आपण जरा विचार करा, माऊल्यांना सांगतो, जीवन स्वीकारलं ना, दोन गोष्टीचं एकत्रीकरण आहे, सुख आणि दुःख. दोन्हीचं मिश्रण ज्याच्यात आहे मोदीजी, त्याला जीवन म्हणतात. कबू हासे कबू रोवे, कोणी असू द्या, रडण्याचाही प्रसंग आहे जीवनात, हसण्याचाही प्रसंग आहे. 12 वर्षांनी मुलगा झाला, कळविण्यात आनंद होतो, बारशाच्या कार्यक्रमाला या. नाईलाजानं छापतो की नाही? कळविण्यात अत्यंत वाईट वाटते की पूजनीय पिताजींना देवाज्ञा झाली, आपण दहाव्याला या. आणि हे दोन्ही घडतं त्याला जीवन म्हटलं जातं. हं? सकाळी 8:30 वाजता पांढऱ्या कापडात गुंडाळलेलं प्रेत चौघांनी खांद्यावर घेतलं, पुढचं मडकं धरून चालतोय, मागचा समाज रडत निघाला. राम बोलो भाई राम, राम नाम सत है.
त्याच दिवशी त्याच रस्त्यावर रात्री 8:30 वाजता एक नवरदेव घोड्यावर बसतो आणि तरणी बाणपोरं डिस्को नाचतात डीजेच्या तालावर. उधर कोई गा रहा, इधर कोई रो रहा, इधर एक जनेजा उठा जा रहा, उधर एक दुल्हा घोडे चढ रहा. सुख आणि दुःख याचं मिश्रण म्हणजे जीवन आहे. त्याकरता रामायण आहे. थोडी मनाविरुद्ध घटना घडली की माऊल्यांचा पहिला नंबर आहे रॉकेलचा डबा, कोरडी विहीर, रोगोरची बाटली, रेल्वेचे रूळ. अरे याकरता का जन्म मिळाला? आपण विचार करा. इहलोकीचा हा देह देव इच्छिताती पाहे. ज्या देहाची इच्छा स्वर्गातल्या देवाने करावी असा अमोल किमतीचा नरदेह आम्हाला मिळाला तो रॉकेल वतून पेटवण्यासाठी नाही. आणि बरोबर ठीक आहे, ज्या माऊलीच्या मनात आला आज जीवन यात्रा संपवायची मोदीजी, आता मला सहन होत नाही, तिनं निर्णय घेतला. पती ऑफिसला गेला, मुलं शाळेला गेली, गावात नाही कोणी, आतून लावली कडी, डबा रॉकेलचा, काळी पेटी अंगावर वतून पेटवून घेणार, इथपर्यंत निर्णय झाला. त्याही मावशीला आमचे संत तुलसीदासजी सांगतात, थांबा मावशी, घाई करू नका, तुम्हाला पेटवून घ्यायचं आहे ना, एक विनंती आहे, फक्त त्याच्या आधी रामायण उघडा, 2च मिनिट द्या, रामायणातला वनवास काढा मावशी आणि वनवासातली सीता वाचा आणि मग निर्णय घ्या. त्या मावशीनं रामायण उघडलं, रामायणातलं वनवास प्रकरण काढलं आणि वनवासातली सीता 2च ओळी वाचल्या मोदीजी. पिता जनक जग विदित प्रभाव, सखा सुरेश ससुर रघुरा, रामचंद्र पति सो वैदेही, सोवन मही विधि वामन के. 2च लाईनी वाचल्या. पिता जनक जग विदित प्रभाव, जिचा बाप मिथिलेचा राजा आहे, जिचा सासरा अयोध्येचा राजा आहे, जिचा पती ब्रह्मांडाचा मालक आहे, यापेक्षा कोण्या मावशीचा वशिला मोठा असेल तर हात वर करा. तीनच संबंध. राजा जनकाची लेक आहे, राजा दशरथाची सून आहे आणि ब्रह्मांडाच्या मालकाची पत्नी आहे. काय झालं? 14 वर्ष अंथरूण नाही, पांघरून नाही, उशाला दगड घेऊन झोपली तरी रॉकेल वतलं नाही आणि विहिरीत उडी टाकली नाही. हे वाचत असताना या मावशीच्या डोळ्याला धारा लागल. पांडुरंगा, राजा जनकाच्या लेकीला, राजा दशरथाच्या सुनेला, परमेश्वराच्या पत्नीला 14 वर्ष उशाला दगड घेऊन झोपावं लागलं. तिच्या मानाने एक नया पैसा दुःख माझ्या जीवनात नाही देवा, आपोआप रॉकेलचा डबा बाजूला जाईल. म्हणून जीवनाच्या व्यथा कमी करण्यासाठी कथा आहे, करमणुकीसाठी नाही. आमच्या जीवनातल्या प्रश्नाची उत्तरं शोधायची आहे आणि असा एकही प्रश्न जीवनात नाही मोदीजी ज्याचं उत्तर रामायणात नाही. आज त्या गोष्टीची गरज आहे.
आम्ही रामायण सांगतो, पण राजकिशोरजी आणि भूषणजी त्यांच्याकडे पाहिलं की ते रामायणाचं आचरण करतात. दोन भाऊ, भावाचं भावावर प्रेम कसं असावं, तुमच्या मोदीजीच्या परिवाराकडे पहा. मैत्री जरूर करा, भावाला डावलून करू नका. मित्र पैशानं मिळतात, भावाची खरेदी होत नाही गिरी गुरुजी. आणि भावाचं महत्व भाऊ असेपर्यंत कळत नाही, भाऊ गेल्यावर महत्व कळतं. रस्ता चलना साफ चाहे फेर हो, पत्नी होना पतिव्रता चाहे बेनूर हो, रोटी खाना माँ के हाथ की चाहे जहर हो, और सलाह लेना भाई की चाहे बैर हो. हं? आपण हे सगळे प्रसंग मी सांगणार आहे. वेळ कमी आहे, सगळे उरकायचं आहे. मला माहिती आहे अजून कोणी मला वैतागलं नाही, वन्स मोरच चालू आहे, पण मी वेळ तंतोतंत सांभाळतो. एक 2 मिनिट घेतो आपले. हं? दोन भाऊ दोन पार्टीला लागले गेले. कुंभकर्ण रावणाच्या पार्टीला आणि बिभीषण रामाच्या पार्टीला. जेव्हा कुंभकर्ण युद्धाला आला गदा घेऊन, नुसतं नुसतं ऐका, जास्त वाढवत नाही प्रकरण, पुढे सांगायचंच आहे. तेव्हा रामचंद्राच्या शेजारी बसलेले बिभीषण जी, "बिभीषण, वो कौन है?" "मेरा भाई कुंभकर्ण." "अकेला ही आया?" "वो अकेला ही आता है मालिक, और अकेला पूरी सेना को काफी है, तो क्या किया जाए?" असं म्हटलं रामप्रभूनं आणि बिभीषण रडायला लागला. का रडतो रे बाबा? देवा, दुराचारी आहे, दारोडे आहे, मांस खाणार आहे, पण भाऊ आहे आणि मला माहिती आहे तुमच्या हातून मरणार आहे. फक्त एक प्रार्थना आहे देवा, या जन्मीचं शेवटचं बोलणं माझ्या भावासोबत करायचं आहे. देता परवानगी? जाओ. आता डोळ्यापुढे चित्र आणा. धुंद झालेला कुंभकर्ण, युद्धभूमीतली गोष्ट सांगतो, आणि पुढे बिभीषण. कौन है भाई? मैं आपका भाई हूं भैया विभीषण. तो अभी भी जिंदा है? अब भैया, रामचंद्र ने अपनाया करके जिंदा हो, तुझे शर्म नहीं आती किस बात की? भाई का नाता मालूम नहीं? अरे भाई भाई की भुजा होती है. अपने भाई का त्याग करके तपस्वी शिविर में गया है तो धिक्कार है तेरा. नातं चांगलं माहिती आहे दादा, मग का गेला तपस्याकडे? मी पारमार्थिक आहे. माझ्या भजनाला विरोध करणारा भाऊ काय, माय बापाचा सुद्धा त्याग करील दादा. एवढं ऐकलं आणि एवढा दुराचारी कुंभकर्ण बिभीषणाला कवटाळून रडतो युद्धाच्या आधी आणि त्याच्या मुखातले शब्द आहे, "धन्य धन्य ते धन्य बिभीषण, भयो तात निशिचर कुलभूषण." म्हणजे तू आमच्या राक्षस कुळाचा गौरव आहे. बिभीषणा, आपली या जन्मीची शेवटची भेट आहे.
मला लाज वाटते तुला सांगताना, पण वयानं मोठा आहे म्हणून. सांगा दादा, जन्मभर दारू प्यालो, जन्मभर मांस भक्षण केलं, अर्ध्याच्या वर आयुष्य झोपेत गेलं आणि तू जन्मभर आमच्या वाड्यात रात्रंदिवस भजन केलं. तुझ्यासारख्या सत्पुरुष भावाला या दारुड्यानं काय सांगावं रे? पण शेवटची भेट, तुझ्या देहात शेवटचा श्वास आहे बिभीषणा, तोपर्यंत रामाचं भजन सोडू नको. याला म्हणता सलाह लेना भाई की चाहे बैर हो. हे सगळ्या प्रश्नाची उत्तर म्हणजे रामायण आहे. गड्या झपाट्यानं चालतंय, ते चालते अंबाजोगाईला. अजून एक प्रसंग सांगतो मोदीजी, आता पुढे आता रडायचंच आहे परवापासून आपल्याला, तर नाही. एक प्रसंग. 14 वर्षानंतर रामचंद्र प्रभू येतात. अख्खी अयोध्या आनंदानं नाचत होती.
घर आए, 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 घर आए, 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 घर आए लक्ष्मण राम, पुरी को आनंद भयो भगवान। घर आए, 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 घर आए, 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 घर आए लक्ष्मण राम।
बाबा पाटील, चलो.
आनंद भयो।
जय जय. घर आए, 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 घर आए, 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 घर आए लक्ष्मण राम, पुरी मो आनंद भयो भगवान। घर आए, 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 घर आए, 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 घर आए लक्ष्मण राम, पुरी मो आनंद भयो भगवान।
माता कौशल्या पूछन लागी, कहो लंका की बात।
राम जी, कहो लंका की बात।
कितने दिन में रावण मारा, लाए सिया को साथ।
राम जी, लाए सिया को साथ।
राम जी,
लाए सिया को साथ।
घर आए, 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 घर आए, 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 घर आए
लक्ष्मण राम, पुरी को आनंद भयो भगवान।
घर आए, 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 घर आए, आए, आए।
नमः शिवाय ओम।
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हात वर, हात वर.
नमः शिवाय, शिव नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय. अंबाजोगाई नहीं, कैलाश लग रहा, कैलाश. हाँ.
रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वराय, हर हर. शाबास, शाबास.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर.
नागेश्वराय शिव नागेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश.
ओम नमः शिवाय.
सर्वांनी हात वर, थोडं राहिला. वा वा. आई बहिणींना धन्यवाद, तुम्हालाही धन्यवाद. हर हर भोले.
ओम नमः शिवाय,
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले.